बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण: अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव photo studio. दि येवला मर्चंट को-ऑपरेटिव्ह बँकेची ८१वी वार्षिक सर्वसाधारण सभा दिनांक १९ सप्टेंबर रोजी अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली. बँक ठेवींवरील आकर्षक व्याजदर, त्वरित व स्वतंत्र सोनेतारण कर्ज विभाग, बँकेचे लघु उद्योजक व व्यापारी यांना पैसे स्वीकारण्यासाठी QR कोडचे वापर, भागधारक सभासदांसाठी रुपये २ लाखांचा अपघाती विमा तसेच सोनेतारण कर्ज व कायम मुदत ठेवीदार यांच्यासाठी रुपये २ लाखांचा अपघाती विमा तसेच अपघाती दुखापत झाल्यास रुपये ५०,०००चे विमा संरक्षण देण्याचे ठरविले आहे. लवकरच भारतीय रिझर्व्ह बँकेच्या पूर्वपरवानगीने स्वतःची CTS cheque clearing सुरू करून भारतभरातील चेक हे तात्काळ ग्राहकांच्या खात्यात जमा होतील, अशी माहिती बँकेचे चेअरमन सौ. पूजा मनीष काबरा यांनी उपस्थित सभासदांना दिली. तसेच सभेमध्ये उपस्थित सभासदांनी विचारलेल्या विविध प्रश्नांना संचालक डॉ. महेश्वर तगारे, महेश भांडगे व श्री. सुहास भांबारे यांनी समर्पक उत्तरे दिली. या प्रसंगी बँकेचे चेअरमन सौ. पूजा काबरा, व्हाईस चेअरमन सौ. सारिका दिवटे यांचे संचालक मंडळ व सभासद उपस्थित होते.
सन 2025 हे सर्वार्थाने विशेष उल्लेखनीय वर्ष असून आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष म्हणून साजरे होत आहे व सन 2024-25 या आर्थिक वर्षाचा अहवाल सादर करताना मला विशेष आनंद होत आहे. हे वर्ष आपल्या बँकेसाठी एक यशस्वी आणि प्रगतीचे वर्ष राहिले आहे, याचा मला सार्थ विश्वास आहे. आपल्या बँकेवर भारतीय रिझर्व्ह बँकेने सॅपची बंधने लावली होती, ती नुकतीच हटवली आहे. मागील वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये दिलेल्या आश्वासनानुसार तसेच आपल्या सर्वांच्या सहकार्याने आपली बँक नफ्यात आली आहे. आर्थिक वर्ष 2024-25 या वर्षाला 23,92,000 इतका नफा बँकेस झाला आहे. तसेच अंदरसूल शाखा देखील नफ्यात आली आहे. स्पर्धेच्या युगात टिकण्यासाठी डिजिटल विश्वात पदार्पण करत लघु उद्योजक, व्यापारी यांना ग्राहकांकडून पैसे स्वीकारण्यासाठी व बँकेशी व्यवहार सुरळीत करण्यासाठी बँकेने पूर्णतः निःशुल्क QR कोडचे वाटप केले आहे. या सेवेचा व्यापारी, ग्राहक मोठ्या प्रमाणात लाभ घेत असून या सेवेबाबत त्यांनी समाधान व्यक्त केले आहे. आपली बँक प्रत्येक वर्षी भागधारक सभासदांना रुपये 2 लाखाचा अपघाती विमा उतरवित असते. तसेच बँकेतील सोने तारण कर्जदार व कायम मुदत ठेवीदारांसाठी रुपये 2 लाखांचा अपघाती विमा उतरवित असते. यात बँकेने सुधारणा करत अपघाती दुखापत झाल्यास त्यांना देखील रुपये 50,000पर्यंत विमा संरक्षण देण्याचे ठरविले आहे. बँकेच्या विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी KYC विनंती करते.
लवकर या.
महाराष्ट्र शासनाने एकरकमी कर्ज परतफेड योजनेमध्ये भाग घेऊन ज्या थकीत कर्जदारांनी 25% रक्कम भरून उर्वरित रकमेला हप्ते बांधले आहेत, अशा सर्व कर्जदारांना विनंती करण्यात येते की त्यांनी आपल्याकडील येणे बाकी फेब्रुवारी 2026पर्यंत भरावी व थकबाकी कमी करण्यास सहकार्य करावे.
केल्यानंतर लोकांची तेव्हा आपण त्या आधार कार्ड वगैरे घेत नव्हतो, तेव्हा त्यांचं वय होतं त्याचे 45 वय असल्यामुळं आपण त्यांचा विमा तेव्हा उतरवला. पण जेव्हा प्रत्यक्ष आपण विमा कंपनीला कागद दिले, त्यांचे ओरिजिनल कागद दिल्यानंतर त्याच्यामध्ये त्यांचं वय ओरिजिनल होतं 65, त्याच्यामुळे तेव्हा त्यांना एक विमा दिला गेला नाही. त्यामुळे आपण संचालक बॉडीने यावर्षी असा निर्णय घेतला का प्रत्येकाची KYC घ्यायची, जेणेकरून कोणताही सभासद त्याच्यापासून वंचित नाही राहिला पाहिजे. म्हणून आपण प्रत्येक सभासदाला मॅसेज टाकले, वैयक्तिक मॅसेज टाकले. त्याच्यानंतर आपण बाहेर बोर्ड पण लावला का प्रत्येक सभासदांनी KYC करून घ्यायची.
श्री लाकडी घाणा तेल सर्व प्रकारचे तेल तयार करून मिळण्याचे एकमेव ठिकाण, जुनी माळी गल्ली, खंडेराव मंदिराजवळ, येवला. श्री लाकडी घाणा तेल. संपर्क सुमित गायकवाड, 9421096253.